नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कोणतीही नोकरी ही छोटी अजिबात नसते, कारण की जे विद्यार्थी सरकारी नोकरी मिळवतात त्यांनाच माहिती आहे की सरकारी नोकरी मिळवणं किती कठीण आहे आणि त्याचं महत्त्व कसं आहे ते. गाव पातळीचा विचार केला तर गाव पातळीवरती एक दरारा आणि पॉवरफुल नोकरी आहे, ती म्हणजे पोलीस पाटील. दिसायला छोटी नोकरी आहे, परंतु अजिबात छोटी नोकरी ती नाही पोलीस पाटीलची. बीड जिल्ह्याचा विचार केला तर वेगवेगळ्या तालुक्यामध्ये भरपूर पदांची पोलीस पाटीलची जाहिराती आलेली आहे. तर त्या जाहिरातीची सगळी पीडीएफ आपल्या Telegram वरती उपलब्ध मी करून दिलेली आहे. परंतु पोलीस पाटील बनण्यासाठी शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, त्यानंतर पोलीस पाटीलचा नेमका सिलेबस काय आहे, पेपर कशा पद्धतीने होत असतो, हे माहिती असणं तुम्हाला गरजेचं आहे. काही विद्यार्थ्यांना वाटेल पोलीस पाटील आहे, कोतवाल आहे, हो यांचीही परीक्षा होत असते आणि पोलीस पाटील कोतवाल सुद्धा लहान नाही. मग परीक्षा कशा पद्धतीची आहे, बाकी कोणत्या कोणत्या क्रायटेरिया आहे, याच्यावरती आपण सविस्तर चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. पोलीस पाटील भरती पात्रता, अभ्यासक्रम व सविस्तर माहिती. सर्वप्रथम आपण पात्रता बघू. एज्युकेशन काय आवश्यक आहे पोलीस पाटीलसाठी, पात्रता म्हणजे एज्युकेशन काय आवश्यक आहे. बघा इथे पात्रता काय पात्रता आहे बघू आपण. पोलीस पाटील जर बनायचं असेल तुम्हाला दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. दहावी उत्तीर्ण, त्याच्यापेक्षा जास्तही चालेल, काही गरजेचं नाही. सर मग मी ग्रॅज्युएशन झालेलं आहे, चालेल का? हो चालेल. कमीत कमी दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. दुसरा, संबंधित गावाचा रहिवासी पाहिजे. गावाचा रहिवासी पाहिजे म्हणजे त्या त्या गावाचा काय पाहिजे, रहिवासी पाहिजे, गावाचा रहिवासी. होईल कसं, तो इकडे नाशिकला असेल आणि गावामध्ये पोलीस पाटील तर हे चालेल का? अजिबात नाही. त्या गावात तो राहणारा पाहिजे, गावाचा रहिवासी पाहिजे. त्यानंतर बघा, लाभाचे पद, लाभाचे पद धारण केलेले नसावे. म्हणजेच काय, तर लाभाचे पद धारण केलेले नसावे म्हणजे सरकारी नोकरी त्यांच्याकडे नसायला पाहिजे, म्हणजे ते गव्हर्नमेंट सर्वंट नसायला पाहिजे, तर त्यांना पोलीस पाटीलसाठी अर्ज करता येईल आणि पोलीस पाटील त्यांना बनता येईल. त्यानंतर हे जे काही पोलीस पाटील आहे त्यांना गावामध्ये राहून शेती करता येते, शेती हा व्यवसाय किंवा बाकी कोणताही व्यवसाय ते करू शकतात. फक्त लाभाचे पद त्यांना धारण म्हणजे सरकारी नोकरी ते नसायला पाहिजे, कोणताही व्यवसाय ते करू शकतात. एकदम महत्वाचा पुढचा जो पॉइंट आहे तो म्हणजे शारीरिक दृष्ट्या शारीरिक दृष्ट्या सक्षम असणं आवश्यक आहे. म्हणजे विकलांग वगैरे चालेल का? अजिबात नाही. तर शारीरिक दृष्ट्या सक्षम असणं आवश्यक आहे. हाईटचा क्रायटेरिया आहे का? तसा काही क्रायटेरिया दिलेला नाही. जसं पोलीस भरतीला हाईट, चेस्ट तसा क्रायटेरिया नाही, पण एक मिनिमम हाईट पाहिजे. असं नाही की बाबा फक्त दोन फूट हाईट आहे असं नाही चालणार, तर एक मिनिमम हाईट पाहिजे, सव्वा पाच, साडेपाच, पावणे सहा मिनिमम हाईट पाहिजे, काही प्रॉब्लेम नाही. तशा विद्यार्थ्यांना पोलीस पाटीलसाठी काय करता येईल, अर्ज हा करता येईल. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगायचं आहे की पोलीस पाटीलला पगार किती आहे, हे तुम्ही कुठे सांगणार, मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार की पोलीस पाटीलला पगार किती आहे, कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी सांगायचं आहे. आता पोलीस पाटील जे आहे, पोलीस पाटीलची परीक्षा कुणाकडून घेतली जाते आणि पोलीस पाटीलची नेमणूक कुणाकडून केली जाते, तर जिल्हा निवड समिती जी आहे त्यांच्या मार्फत पोलीस पाटीलची काय घेतली जाईल, परीक्षा घेतली जाईल. आणि त्यानंतर निवड जी आहे ते प्रांत अधिकारी याची निवड करतात. कोण करतात, नेमणूक, सॉरी नेमणूक कोण करतात, प्रांत अधिकारी. प्रांत अधिकारी. समजा प्रांत अधिकारी नाव नसेल तर डीसी नाव असेल, म्हणजे काय तर डिव्हिजनल सॉरी डेप्युटी कलेक्टर, किंवा डीसी जर नाव नसेल तर उप जिल्हा अधिकारी नाव असेल, उपजिल्हा अधिकारी जर नाव नसेल तर विभागीय उपविभागीय अधिकारी नाव असेल, उप विभागीय अधिकारी नाव असेल. असे वेगवेगळे नाव कोणाला आहे, प्रांत अधिकाऱ्यांना आहे. प्रांत अधिकारी काय करतात तर नेमणूक करत असतात कोणाची, म्हणजे परीक्षा घेण्यापासून तर त्यांना अपॉइंटमेंट लेटर देण्यापासून पोलीस पाटील हे काम कोणाचं आहे तर प्रांत अधिकाऱ्यांचं काम आहे. बघा हे सगळे एवढं तुमच्याकडे असेल तर तुम्ही पोलीस पाटीलची परीक्षा देऊ शकतात आणि पोलीस पाटील पदावरती रुजू तुम्ही होऊ शकतात. आता सिलेबस वगैरे बघू याचा का, काय काय क्रायटेरिया आहे. बघा ही एक जाहिरात आहे, आंबेजोगाईची जाहिरात आहे बीड मधील, इथे बघू शकता तुम्ही आंबेजोगाई बीड मधील. अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे इथे मुलाखत वगैरे पण त्यांनी दिलेली आहे. नंतर अर्ज करण्याची इथे बघू शकता तुम्ही एक हजार रुपये ओपन साठी कॅटेगरीसाठी आठशे रुपये. Online अर्ज भरण्याची सुरुवात आहे एकोणावीस जानेवारी पासून. अर्ज भरण्याची अंतिम मुदत आहे तीस जानेवारी आणि त्यानंतर लेखी परीक्षेची तारीख आहे बावीस फेब्रुवारीला लेखी परीक्षा ही होणार आहे बावीस फेब्रुवारीला. बाकी आणखी डिटेलमध्ये तुम्ही इथे वाचू शकता. परीक्षेचा विचार केला तर बघा इथे परीक्षा पोलीस पाटीलची जी परीक्षा आहे ते ऐंशी गुणांची लेखी परीक्षा, वीस मार्काची तोंडी परीक्षा म्हणजे ओरल, एकूण शंभर मार्कांपैकी तुमची काय केली जाईल, निवड या ठिकाणी केली जाईल शंभर मार्कांपैकी. याच्यामध्ये विषय कोणते कोणते आपण बघू इथे कोणते कोणते विषय आहेत ते. पोलीस पाटील पदाची लेखी परीक्षा ऐंशी गुणांची म्हणजे ऐंशी गुणांची असेल आणि एक गुणासाठी एकच मार्क असेल, निगेटिव्ह मार्किंग इथे नसेल. संपूर्ण एमसीक्यू परीक्षा आहे, चार ऑप्शन असेल, चार ऑप्शन पैकी तुम्ही कोणताही एक ऑप्शन तिथे निवडू शकतात आणि तो ऑप्शन तुमचा बरोबर येईल. इथे विषय बघा तुम्ही, लेखी परीक्षा इयत्ता दहावी पर्यंतच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. यात सामान्य ज्ञान म्हणजे आपलं इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे असेल, गणित पण असेल, पोलीस पाटलाचे अधिकार व कर्तव्य असेल, पोलीस पाटलाचे कोणते कोणते अधिकार आहे, कर्तव्य आहे, बुद्धिमत्ता चाचणी आहे, नंतर स्थानिक परिसरातील माहिती, चालू घडामोडी इत्यादी विषयांचा समावेश याच्यामध्ये असणार आहे. तर अशा पद्धतीची काय असेल, लेखी परीक्षा असेल.
फार अवघड पण नसेल, फार सोपी पण नसेल, परंतु सध्या कॉम्पिटिशनचा विचार करा तर बऱ्यापैकी ठीकठाक परीक्षा ही असेल. व्यवस्थित तयारी केल्यानंतर मला असं वाटतं की अडचण तुम्हाला येणार नाही. सगळ्यांना शुभेच्छा. माहिती सगळ्यांना समजली असेल. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. काही अडीअडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता, त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल. थांबू आपण. Thank you, धन्यवाद.